महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशात ज्ञानराधा तिरुमला द कुटे ग्रुपने नावलौकिक कमावले होते. परंतु ज्ञानराधा मल्टीस्टेटने ठेवीवर आकर्षक व्याजदर देण्याचे आमिष दाखवत ठेवीदारांची फसवणूक केल्याने बीड जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात ठेवीदारांनी फसवणुकीचे गुन्हे दाखल केल्याने सुरेश कुटे, आशिष पाटोदकर, संचालक यशवंत कुलकर्णी सह आदीजण कोठडीमध्ये आहेत. या मल्टीस्टेटच्या सर्व व्यवहाराचे फॉरेन्सिक ऑडिट केले जाणार असल्याची चर्चा सुरू असून यासाठी आर्थिक गुन्हे शाखा शासनाच्या यादीवरील सनदी लेखापालाकडून दरपत्रक मागविणार आहे. या ऑडिटमधून कशी हेराफेरी करून ठेवीदारांची फसवणूक केली हे उघड होणार आहे. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेटकडून झालेल्या फसवणूक प्रकरणी ठेवीदारांच्या तक्रारीवरून जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात त्रेचाळीस गुन्हे नोंद झालेले आहेत. पोलिसांनी सुरेश कुटे, संचालक आशिष पाटोदकर यांना अटक केली. त्यानंतर आतापर्यंत चार कर्मचारी, उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी, वैभव कुलकर्णी यांना अटक केलेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या माहितीनुसार एकूण बावन्न शाखा असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये एक लाख पासष्ट हजार आठशे ब्याऐंशी जणांच्या मुदत ठेवी आहेत, तर दोन लाख सहा हजार सहाशे सत्त्याण्णव बचत खातेदार आहेत. दोन्हीचे मिळून या पतसंस्थेत तीन हजार सातशे पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख बहात्तर हजार सहाशे तेहतीस रुपये या पतसंस्थेमध्ये घोटाळा झालेला आहे. या पतसंस्थेमध्ये लोकांचे पैसे अडकलेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तपासात ज्ञानराधाच्या मुख्य शाखेतून सर्व्हरचे व सॉफ्टवेअरचे काम पाहणाऱ्याकडून मूळ हार्ड डिस्क जप्त केलेल्या आहेत. या हार्ड डिस्कमधील डेटा तपासणीसाठी न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेत पाठविला आहे. यामध्ये शासनाच्या यादीवरील मान्यताप्राप्त सनदी लेखापालाची नेमणूक करून ऑडिट होणार आहे. या ऑडिटमधून ज्ञानराधा पतसंस्थेतील व्यवहाराची सर्व माहिती समोर येऊ शकते. सुरेश कुटे, अर्चना कुटे यांनी केलेल्या कुटाणे नक्कीच समोर येणार आहेत व त्यामुळे तपासाला वेग येणार आहे. सूत्राच्या माहितीनुसार लवकरच ही प्रक्रिया केली जाणार आहे. परंतु ठेवीदारांमधून मात्र केवळ हक्काचे पैसे मिळणार की नाही यामुळे लाखो ठेवीदारांची चिंतेत भर पडलेली आहे. बीडच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये हजारो ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहेत. त्यामुळं शेतकरी असेल, मोलमजुरी करणारे मजूर असतील, नोकरदार असतील, ह्यांच्यावरती बिकट परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. कारण पैसाच कष्टाचा पैसा या बँकेमध्ये अडकल्यानं हे संकटामध्ये सापडलेले आहेत. तपास सुरू आहे. मागील एक वर्षापासून हा घोटाळा झालेला आहे. अनेकांच्या मुलांचे शिक्षण असेल, नोकऱ्याचा प्रश्न असेल, मुलीचे लग्न असेल किंवा आजारपणासाठी पैसे ठेवलेले होते, मात्र ते पैसे मिळत नसल्याने ठेवीदार मोठ्या संकटात सापडलेले आहेत. आता आमचे पैसे मिळावेत एवढीच आशा या ठेवीदारांना लागलेली आहे.
ज्ञानराधा मल्टीस्टेटचे सुरेश कुटे, अर्चना कुटे यांच्या नावावरची जी काही संपत्ती आहे ती देखील जप्त करण्यात आलेली आहे. तिचा लिवा लिलाव करून आम्हाला पैसे द्या अशी मागणी देखील आता ठेवीदारांमधून होत आहे. मात्र जी काही जप्त केलेली जी काही प्रॉपर्टी आहे तिच्यावरती देखील लोन घेतलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे या संपत्तीचा लिलाव करण्यास देखील प्रशासनाला, न्यायालयाला अडचणी येत आहेत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.